सोलापूरच्या राजकीय क्षेत्रातील एक बडप्रस्थ माजी महापौर महेश विष्णुपंत कोठे यांचं मंगळवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास प्रयागराज येथील कुंभमेळ्यात स्नान करत असताना हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यांच्यावर बुधवारी सकाळी 11 वाजता पुणा नाका येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
महेश कोठे यांच्या निकटवर्तीयांनी दिलेल्या माहितीनुसार ते 4 दिवसांपूर्वी आपल्या काही मित्रांसह कुंभमेळ्यात पवित्र स्नानासाठी प्रयागराज इथं गेले होते. काल त्यांनी स्नान आणि अन्य धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेतला. बरोबर गेलेले काही मित्र कालच परतले. महेश कोठे एका मित्रासह आणखी 2 दिवस धार्मिक कार्यासाठी तिथं थांबले होते. आज पहाटे लवकरच ते प्रयागराज इथं नदीवर स्नानासाठी पोहोचले. सध्या तिथं अतिशय थंडीचं वातावरण आहे. अशा स्थितीतही महेश कोठे पाण्यात उतरले आणि काही वेळातच तिथे त्यांना त्रास होऊ लागला. महेश कोठे खाली कोसळले. सोबत असलेल्या मित्रानं तातडीनं त्यांना इतरांच्या मदतीनं उचलून बाहेर आणलं. ॲम्ब्युलन्सनं त्यांना नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. महेश कोठे यांना काही वर्षांपूर्वी हृदयविकाराचा त्रास झाला होता. त्यांची सर्जरीही झाली होती. यानंतर अलीकडच्या काळातही त्यांना हृदयविकाराचा त्रास झाला होता. यानंतरही त्यांच्यावर उपचार झाले होते. विश्रांती घ्या असा सल्ला कुटुंबियांचा असतानाही बरं वाटत असल्यानं आपण या धार्मिक कार्यासाठी जात आहोत असं महेश कोठे यांनी कुटुंबियांना सांगितलं होतं. सोलापुरात काँग्रेसच्या राजकारणात वाढलेले महेश कोठे यांना राजकारणाचं बाळकडू सुशीलकुमार शिंदे, विष्णुपंत कोठे आणि अन्य मंडळींकडून मिळालं. अनेक वर्ष त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक म्हणून स्थानिक राजकारणात काम केलं. विडी घरकुल परिसरातून ते तब्बल 6 वेळा सोलापूर महानगरपालिकेवर निवडून आले. 1992 साली ते प्रथम निवडून आले. त्याच कालावधीत 1994 साली ते सोलापूरचे महापौर झाले. सर्वात तरुण महापौर म्हणून त्यांची ख्याती होती. महापालिकेच्या प्रशासनावर आणि राजकारणावर त्यांचा बरीच वर्ष अंकुश होता. या कालावधीत अनेक प्रशासकीय कठोर निर्णय त्यांनी घेतले. 2009मध्ये त्यांनी शहर उत्तरमधून निवडणूक लढवली. यात ते पराभूत झाले. यानंतर पुन्हा ते 2014मध्ये शिवसेनेकडून त्यांनी शहर मध्यमधून प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. त्यात ते पराभूत झाले. यानंतर 2019मध्ये अपक्ष म्हणून शहर उत्तरमध्ये निवडणूक लढली. त्यातही अपयश आलं होतं. राजकारणावर त्यांची छाप होतीच. महापालिकेत त्यांना मानणारा एक प्रबळ नगरसेवक गट होता. कधी भाजप, कधी राष्ट्रवादी, तर कधी शिवसेना आणि काँग्रेस असा त्यांचा राजकीय संपर्क असे. महेश कोठे नक्की कोणत्या पक्षात असा संभ्रमही यामुळे काही काळ निर्माण झाला होता. मात्र अलीकडच्या काळात त्यांनी 2024मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून शहर उत्तरमधून निवडणूक लढवली. इथेही त्यांचा मोठा पराभव झाला. याच निवडणुकीत त्यांचे पुतणे देवेंद्र कोठे हे भारतीय जनता पार्टीकडून शहर मध्यमधून मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले.
या निवडणुकीतील पराभवानंतर आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून त्यांनी सुरू झालेल्या तयारीत सहभाग नोंदवला. तो नाममात्र होता. सोलापूरची चौफेर प्रगती व्हावी, येथील तरुणांना सोलापुरातच रोजगार उत्पन्न व्हावा या दृष्टीनं ते प्रयत्नशील होते. आपले उद्योजक मित्र तसंच ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या सहकार्यानं त्यांनी सोलापुरात स्वतःच्या जागेवर IT park सुरू करण्याची मुहूर्तमेढ काही वर्षांपूर्वी केली होती. पद्मशाली समाजाचे ते सोलापुरातील ज्येष्ठ नेते होते. अखिल भारतीय पद्मशाली समाज, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली समाज इथंही त्यांनी पदाधिकारी म्हणून काम केलं आहे. सोलापूर पद्मशाली ज्ञाती संस्थेचे ते अनेक वर्ष अध्यक्ष होते. महेश कोठे यांचा पार्थिव आज रात्री उशिरा किंवा उद्यापर्यंत सोलापुरात येईल या दृष्टीनं कुटुंबियांकडून प्रयत्न सुरू आहेत. महेश कोठे यांच्या पश्चात पत्नी, 2 विवाहित मुली, मुलगा नगरसेवक प्रथमेश कोठे, पुतणे आमदार देवेंद्र कोठे, डॉक्टर सूरज कोठे, 2 पुतण्या, जावई, सून, नातवंड असा मोठा परिवार आहे. महेश कोठे यांच्या निधनाचं वृत्त सोलापूरकरांना धक्का देणारं होता. हे वृत्त समजताच अनेक लोकांनी मुरारजी पेठेतील त्यांच्या राधा निवासस्थानी गर्दी केली आहे. आमदार देवेंद्र कोठे हे त्यांचे पुतणे. ते म्हणाले, कोठे कुटुंबियांचं तात्यानंतरचे आमचे मोठे आधार महेश काका होते. आज आमचा हा आधार कोसळला आहे. त्यांचं पार्थिव ॲम्ब्युलन्सनं सोलापुरात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांनीही हे वृत्त समजताच कोठे कुटुंबियांशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून त्यांचं सांत्वन केलं.